शिवशक्ती सोसायटी मंगसुळी लवकरच स्वमालकीच्या इमारतीत. अशोक मगदूम. सोसायटीला 12,63,000चा नफा. मंगसुळीसारख्या ग्रामीण भागात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या शिवशक्ती सोसायटीनं यशस्वी प्रगती साधली आहे. इमारत बांधकामासाठी 3 गुंठे जमीन खरेदी केली असून लवकरच इमारत बांधकामाचे प्रारंभ करून संस्था स्वमालकीच्या इमारतीत जाणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष अशोक मगदूम यांनी दिली. शिवशक्ती सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा तुकाराम मंदिर येथे पार पडली.
संस्थेचे एकूण सभासद 1057, ठेवी 3,72,05,706, निधी 1,72,86,252 रुपये, शेअर भांडवल 17,94,550 रुपये, इतर बँकेतील शिल्लक रक्कम 35,62,000 रुपये, गुंतवणूक 3,87,66,913 रुपये, एकूण कर्ज वितरण 1,48,81,914 रुपये, डेट स्टॉक 5,33,754 रुपये, निव्वळ नफा 12,63,773 रुपये झालाय. अहवाल वाचन सचिन विजयकुमार धुळशेट्टी यांनी वाचला. प्रमुख पाहुणे मिरज अर्बन बँकेचे माजी चेअरमन विश्वजित वडेर हे होते. संस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब काटकर, संचालक गणेश मगदूम, अशोक पुजारी, मोहम्मद इक्बाल म्हैसाळे, नानासू जाधव, भरत माळी, दीपक संगपाळ, नामदेव भजंत्री, सुनील माळी, नरसाप्पा नाईक, राजश्री मगदूम, सुवर्णा कापसे, संस्थेचे कर्मचारी वर्ग विजयकुमार धुळशेट्टी, रमेश निकम, महेश पाटील, इम्रान सवदी सह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक पुजारी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथनीकर, मंगसुळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.